नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
खुन्नस दिल्याच्या रागातून कोयत्याने सपासप वार, तरुणाच्या खुनाने पुणे हादरले. पुणे येथील साई सिद्धी चौकात पान टपरीवरून झालेल्या किरकोळ वादातून तरुणावर कोयत्याने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या घटनेत गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान शनिवारी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत तरुणाचे नाव आर्यन साळवे, वय 25 वर्षे, राहणार सटाणा, जी. नाशिक असून धैर्यशील मोरे, वय 30 वर्षे, राहणार साई सिद्धी चौक याच्यावर भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांनी दिलेल्या माहितीनुसार आर्यन साळवे अवघ्या 18 दिवसांपूर्वी मामाकडे राहण्यासाठी आंबेगाव पठार, पुणे येथे आला होता. तो एका सलूनमध्ये नोकरी करत होता. शुक्रवारी रात्री सुमारे 10:30 वाजताच्या सुमारास तो पान खाण्यासाठी साई सिद्धी चौकातील टपरीवर गेला असताना आरोपी धैर्यशील मोरे तिथे सिगारेट पीत उभा होता. धैर्यशील मोरे याने आर्यन साळवेने पाहिलं का असा जाब विचारत वाद घातला. दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. या दरम्यान धैर्यशील मोरे याने धारदार कोयत्याने आर्यनवर सपासप वार केले. हल्ल्याचा प्रतिकार करताना आर्यनची बोटे तुटली. गंभीर जखमी अवस्थेत नागरिकांनी त्याला रुग्णालयात दाखल केले, मात्र शनिवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक प्रियंका निकम या करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.